मागा हे तुला अजून येडू काय मी मागाव, अग गुरुला माझ्या सुख लागाव, येडाबा गुरुला माझ्या सुख लागाव.
येडा माय गुरुला माझ्या सुख लागाव, येडा माय गुरुला माझ्या सुख लागाव,
तुला अजून येडू काय मी मागाव, तुला अजून मा काय मी मागाव, अग गुरुला माझ्या सुख लागाव, येडाबा गुरुला माझ्या सुख लागाव.
येडा माय गुरुला माझ्या सुख लागाव, येडा माय गुरुला माझ्या सुख लागाव,
या ठिकाणी माझे शिष्य केशव बनसोडे गुरुच्या गाण्याला त्यानं दाखवून दिलं की त्याला गुरु आहे. आता इथं कुणा कुणाला गुरु आहे मला माहित नाही, जो इथं येईल दिसल त्याला गुरु आहे असं सिद्ध होईल. अग गुरुला माझ्या सुखी लागाव, तुला बी गुरु आहे हे दाखवून दे. हे बघा, माझं तर सांगायची बी गरज नाही, जिथं मी उभा राहील तिथं कळतंय साजन चंदन कांबळेचं पिल्लू आहे. अशी छापच तुम्ही टाकलेली आहे माझ्यावर, त्याला काय आता नाही ना, माझा गुरु तर इथं आहे. थांबा एक मिनिट. ए हो का रे ललित, ए कॅमेरा चालूत का? हो घे माझ्या गुरुवरनं ह्या गाण्यासाठी, गुरुच्या गाण्याला. नाही नाही पंधराशे. हा हे माझ्या गुरुवरनं.
मी साजन बेंद्रेचा गुरु आहे. मी सातशे आठशे खेळत नाही. मी साजनचा गुरु कसा पाहिजे तू दाखवून दे.
अहो इथं सातशे आठशे वाला एक बी नाही हो का ललिताला. अग गुरुला माझ्या सुख लागाव, येडा गुरुला माझ्या सुख लागाव,
गुरुला माझ्या सुख लागाव, येडा माय गुरुला माझ्या सुख लागाव,
तुला अजून येडू काय मी मागाव, तुला अजून येडू काय मी मागाव, अग गुरुला माझ्या सुख लागाव, येडा बाय गुरुला माझ्या सुख लागाव.
गुरुला माझ्या सुख लागाव, येडा माय गुरुला माझ्या सुख लागाव,
sajan bendre सातशे आठशे जो होतो एकशे ऐंशी झालं. अग गुरुला माझ्या सुख लागाव, amol sakat गुरुला माझ्या सुख लागाव.
ए गुरुला माझ्या सुख लागाव, येडा माय गुरुला माझ्या सुख लागाव, अंबाबाई गुरुला माझ्या सुख लागाव.
रणजित खटागडे यांच्याकडून सुद्धा बक्षीस आलं दोन हजार रुपये. ajay shirsagar यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अगं गुरुला माझ्या सुख लागावं, येडा बाय गुरुला माझ्या सुख लागावं. आणि थांबा, गुरुच्याच गाण्याला एंट्री मारली ह्यानं बी. वा वा वा, घाल तो बी घाल हात खिशात. थांबा जरा, गडबड कॅमेरे चालू आहेत का? आणि गुरुला माझ्या सुख लागावं, येडा गुरुला माझ्या सुख लागावं. शास्त्र पुराणाचं गुरुन दिलं ज्ञान, शास्त्र पुराणाचं गुरुन दिलं ज्ञान, शास्त्र पुराणाचं गुरुन दिलं ज्ञान. इकडून बी स्क्रीनशॉट दाखवावं लागेल तिकडं. म्हणून जगी सारा मिळतो मला मान.
म्हणून जगी सारा मिळतो मला मान, म्हणून जगी सारा मिळतो मला मान.
आदेश ससाने यांच्या नावाने सुद्धा या ठिकाणी गुरुच्या गाण्याला बक्षीस झालं. पारच्या बरं असं चालणार नाही. नथिंग रे बाबा नथिंग, उग करूच नका धतिंग.
थांबा थांबा थांबा, मला कॅश नाही पाहिजे, मला स्कॅनरच पाठवा पैसे.
कॅश आले की ह्या बँकेतनं पतसंस्थेत जाईनाच.
स्कॅनरनेच मला. हे सोन्या उठ, सोन्या इकडे.
Hello hello.
Charging करतो, चार्जिंग मोबाईल स्विच वायफाय. हो का, हो का? हा पाठवतो मी, पाठवतो.
त्याचा अमाऊंट येऊपर्यंत मी इथंच आहे.
अरे पण ही काय चालू केलं इथं?
गुरुचं गाणं गुरुपर्यंत पोहोचलं पाहिजे.
हे अजून कोणा कोणाला गुरु इथं? मायऱ्याला तुला बी आहे ना गुरु? अगं गुरुला माझ्या सुख लागावं, गुरुला माझ्या सुख लागावं.
अरे इकडं का चाललंय जगन्नाथ प्रेमानंदे? ए क्या हुआ? नाही नाही, पण काय हो का तुम्हाला सांगतो, मी बच्चन आहे, बच्चन मार्केटचा, पण बच्चनचा बाप आहे, त्यामुळं त्याला बी काय म्हणलं, गुरु कशाला म्हणलं जातंय? असा आहे माझा गुरु ग बाय बाय गुरु, आणि हितच झालाय सुरू. असा माझा आहे बाय गुरु ग बाय बाय गुरु, आणि हितच झालाय सुरू.
असा आहे माझा गुरु बाय बाय गुरु, आणि इथं झालाय सुरू. असा आहे माझा गुरु बाय बाय गुरु, आणि इथं झालाय सुरू.
ए असा आहे माझा गुरु ग बाय बाय गुरु. ए माझ्या वस्त्राला माहिती आहे, घ्या जरा. ए असा आहे माझा गुरु का बाय बाय गुरु, आणि हितच झालाय सुरू ग बाई सुरू. मी बी त्यांचंच हाय लेक करू ग बाय बाय करू, आणि असा आहे माझा गुरु, मी त्यांचंच हाय बाय लेकर. केशव बनसोडेचे शिष्य यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस आलं. हा चला उतरा पटकन, हातात आता उतरत बसू नका.
त्याचा झालाय गुरु हितच सुरू,
ए दाबा,
अन साजन हाय माझं लेकरू, हाय माझच लेकरू. ह्याच्या पुढं आता काय करू, ह्याच्या पुढं आता काय करू ग गुरु.
असा सुरू असा झालाय माझा गुरु, असा झालाय माझा गुरु का बाय बाय गुरु, आणि हितच झालाय सुरू.
हॅलो हॅलो, ये ये ये. हॅलो, थोडा वाढव.
आता माझी सेवा सुरू करू का नको करू?
मग आता होताय का पुन्हा सुरू? आता होताय का पुन्हा सुरू का बाय बाय होताय का पुन्हा सुरू?
हा,
स्टेजवरचे बाकीचे खाली मंडळी व्हा सगळे. आता करा की तुमची सेवा सुरू का बाई सुरू.
तुझं भरलंय माझं बी भरू, हा तुझं तर भरलंय आता माझं भरू. असा गुरु गेलाय गुरु.
आणि हितच झालाय सुरू. हे गुरु बाय माझा गुरु बाय बाय गुरु, आणि हितच झालाय सुरू.
माझा बी झालं भरू का बाई भरू, त्यात आता तुम्ही बी लागला शिरू का बाई शिरू. शेवटी दोघात वाटणी करू का बाय बाय करू, आणि असा आहे माझा गुरु. शेवटी दोघात वाटणी करू का बाय बाय करू, आणि असा आहे माझा गुरु. सध्या मांग यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस.
माझं सेपरेट करतो सुरू, माझं सेपरेट करतो सुरू, त्यात ही समाजा नको धरू, त्यात ही समाजा नको धरू रे धरू.
त्यात ही समाजा नको धरू र धरू, आणि हिताचा झालाय सुरू. असा गुरु बाय माझा गुरु ग गुरु, आणि हिताचा झालाय सुरू. सार्थक गोडबोले कोथमिरे यांच्या वतीने या ठिकाणी बक्षीस पार्ट्या बऱ्या
हॅलो,
गाणी बी होत्या.
हे ढोलकी लावा ना, ढोलकी ढोलकी लावा. आरजा बस रे, ढोलकी लाव जरा, जरा ढोलकी लावा.
गुरुजींची सेवा चालू होईल. त्यानंतर अजून असे बरेच गायक आहेत. अग श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितकारा, श्वासान घोळतो ना माझ्या जीवाला तितकारा, काळजाचा चौरंग केलाय तुम्हाला देहाच्या कुलात, आणि इसाव्याला या की हो येडा मा काया कुडीच्या देवळात, विसाव्याला या की हो येडा मा काया कुडीच्या देवळात.
सव्याला या की हो येडा माय काया कुडीच्या देवळा, सव्याला या की हो येडा माय काया कुडीच्या देवळा.
या ठिकाणी वृषाली सातपुते फार नामांकित कलाकार आहे. सध्या तिचीही गाणी भरपूर फेमस आहेत. आता Lalit shinde ऑफिशियल लाडली लाडली गाणं देखील तिनेच केलेलं आहे. माझं स्वप्न पडलं मला काल, ते गाणं सुद्धा तिनेच केलेलं आहे. तिच्याकडून या ठिकाणी बक्षीस आलं. अगं विसाव्याला या की हो येडा माय काया कुडीच्या देवळात, विसाव्याला या की हो येडा माय काया कुडीच्या देवळात. विसाव्याला या की हो येडा माय काया कुडीच्या देवळात.
ए झुकला चरणी माता, हे झुकला चरणी माता पाची बोट नमन करती, झुकला चरणी माता पाची बोट नमन करती. वाढली धडधडी हीच ओवाळली आरती. नाव घेतलंच पाहिजे असं नाही. अगं सदा सुखामध्ये राहील पट्ट्या कधी हरायचा नाही. माझ्या घरात येडा बाय का माझा नाद करायचा नाही, घरात येडा बाय माझा नाद करायचा नाही.
अगं घरात येडा माय ग माझा नाद करायचा नाही, घरात येडा माय ग माझा नाद करायचा नाही,
अगं सदा सुखामध्ये राहील पट्ट्या कधी झुरायचा नाही, सदा सुखात राहील पट्ट्या कधी झुरायचा नाही. माझ्या घरात येडा बाय का माझा नाद करायचा नाही, घरात येडा बाय का माझा नाद करायचा नाही.
माझ्या घरात येडा माय ग माझा नाद करायचा नाही, घरात येडा माय ग माझा नाद करायचा नाही.
महाराष्ट्राचे लाडके गायक aakash shinde यांची स्वतः फरमाईश आहे. माझं नाथांचं गाणं तो मोकळा झाला पाहिजे. नऊ जणाकडे उदीची पुडी झाकून गेली काया कुडी,
वा वा हा
नऊ जणाकडे उदीची पुडी झाकून गेली काया कुडी. ए फक्त टुंग टुंग कर. नऊ जणाकडे उदीची पुडी झाकून गेली काया कुडी, रुद्राक्षाच्या माळीत, रुद्राक्षाच्या माळीत सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या धुळीत. सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या धुळीत.
सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या झोळीत, सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या झोळीत,
सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या धुळीत. सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या धुळीत.
सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या झोळीत, सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या झोळीत.
नऊ जणाकडे उदीची पुडी झाकून गेली काया कुडी, नऊ जणाकडे उदीची पुडी झाकून गेली काया कुडी. ब्रह्मांड माळीत रुद्राक्षाच्या माळीत सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या धुळीत. सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात नवनाथ भगव्या धुळीत.
सार ब्रह्मांड घेऊन फिरत्यात
धन्यवाद.
Hello hello.